तर बघा आपल्या वड्या झाल्यात चांगल्या बरं का. मी काय केलं, रात्री फ्रीजमध्ये ठेवल्या झाल्या हो. मी म्हटलं व्यवस्थित होतात का नाही, पण झाल्यात बऱ्यापैकी. तर आता काय करते, <clears throat> चपात्या झाल्यात, लगेच डब्यात नाही ठेवल्या, गरम आहेत ना. आता याच्यावरच कट करते आणि तव्यावरच भाजून घेते. थांब थांब. आता वडी घेते मी कट करून. आणि तळत नाही मी, काय होते क ते ना लई तेलकट तेलकट पण होतात, त्यामुळे ना मी डायरेक्ट तव्यावरती ना मस्त कडक करते. मेथीची भाजी पण केली आहे, झाली भाजी, चपात्या केल्या, म्हटलं घ्यावा वड्या करून. आणि तुमच्याकडे कसा पाऊस आहे सांगा. आपल्याकडं कालपासून असा चांगला पाऊस आहे. काल दुपारी उघडला, पण परत आज सकाळपासून आहे ना एवढा धो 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 पाऊस येतोय की बास रे.
Do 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 do.
हा धो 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 ना सई, कसा पाऊस येतोय?
Do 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 do.
धो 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 धो. तर आता मी काय करते, दोन ह्या वड्या आहेत ना त्या भाजून घेते, मग तशाच ठेवते संध्याकाळी करते.
Aji aji mama mama ma
तर आता मी ना ह्याच्यात तेल टाकले थोडं तव्यावर आणि वड्या काय करते अशा ना. आणि तव्यावर पण आहे ना, तुम्ही एकदा करून बघा, एकदम छान होतात बरं का. तव्यावर पण अशा खराब म्हणजे पूर्ण असं आपण काय म्हणतो उलटं तळल्या तळतो ना त्यापेक्षा पण तव्यावरती ना चांगल्या कुरकुरीत होतात. फक्त जरा टाइम लागतो पण होतात छान. आता काय झालंय, त्यांना सर्दी खोकला आहे घरात सगळ्यांनाच, त्यामुळं मग लई तळणीचे पदार्थ नको वाटतात. आणि तसं पण लई तेल चांगलं नसतंच. आज ऋतूला जायचं शाळेत, दोन तीन दिवस होती सुट्टी. मग आता त्याला मेथीची भाजी वड्या काय हवं ते देईन. मला पण कालचा उपवास सोडायचा आहे. तसं थोडंसं साईडने तेल टाकायचं. याच्यावर चपात्या केल्या होत्या आणि वड्या पण होती ना आपल्या. तर राहू दे आता जरा ना गॅस कमी करते आणि छान होऊन देते एका साईडने, मग पलटी करायच्या, मग झाल्या.
तर paus पहा कालपासून आणि आज पण आहे ना, पहाटे जो paus चालू होतो, धो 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 पाऊसच चालू असतोय. तर बघा आज वातावरण कसं आहे. आणि काय होतंय बाहेर आहे ना, देवी बसल्यामुळे ना सारखे स्पीकर वगैरे असतात, त्यामुळं मला व्हॉइस ओव्हर द्यावंच लागतं. तर बघा इकडे डोंगरसुद्धा दिसत नाही पावसाने एवढे, म्हणजे दरवेळी किती सगळे डोंगर वगैरे व्यवस्थित दिसतात ना, पाऊसच एवढा आहे तर काय, पण जाऊ दे, निदान मुलांच्या शाळेच्या टायमापर्यंत उघडला पण होता. तर पहा तव्यावर पण छान होती का नाही, कुठं अशी हे राहिली कच्ची किंवा काय, व्यवस्थित याच्यात पण छान होती तव्या, फक्त जास्त वेळ लागतो जरा गरम आहे, कडक होती चांगली. चला मी चालले ऋतूला शाळेत सोडायला. paus थांबलाय बघा. ऋतू मी सेम आहे ना का नाही? ऋतू हाय कर, कुठं चालला आता? शाळेत. तर चला येते त्याला शाळेत सोडून. रस्त्याला लय चिक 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 झाली आहे, तर आले सोडून. सईला ठेवलंय शेजारी. चला म्हटलं परत paus सकाळपासून लय paus होता, आत्ता पाच मिनटं झाले तेव्हाच paus उघडला, नाही तर एवढा paus बापरे अफाट. मी म्हटलं आता याला छत्री घेऊन प्लस साडी घातली, कसं काय जायचं चालत, पण उघडला बरं झालं. तर चला याला जाते शाळेत घेऊन, बघते. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस, कलर आहे लाल. आम्ही दोघी मॅचिंग मॅचिंग आहे सई मी. तर गेलते ऋतूला शाळेत सोडायला, आले त्याला शाळेतून सोडून. आता काय होते नवरात्रीमुळे ना चौकून असे स्पीकर विकर चालूच असतात. आता पण गाणी चालूच आहेत शेजारी, ते आवाज येत राहतो. ऐको हां बघा,
Tam.
हां बदाम, हिला ना नुसतं बदाम खायला पाहिजे. नुसते नुसते बदाम वगैरे खायचे. हां बदाम दे बदाम दे.
Dauje.
तर नंतर मला मी साडी दाखवते. हा तर पहा ही अशी आहे,
Adamade.
पूर्ण पूर्ण अशीच आहे रेड, आणि ही अशी पूर्ण, आणि असे पान आहेत त्याच्या. तर छान आहे, सिम्पल एकदम आणि सॉफ्ट आहे, अशी फुगत नाही काय नाही काय नाही, पण छान आहे.
Adoje.
नेसता पण पटकन येते.
तर आजचा रंग आहे लाल आणि मी अशी सिंपल साडी घातली आहे छान अशी. तर हा आहे माझा फुल लुक. मी काय केलं, पुढं ट्रायपॉडला लावला मोबाईल. बाहेर एवढा गाण्यांचा आवाज येतो, एवढा गा- आवाज येतोय ना, बाहेर काही बोलताच येत नाही. मग मी आतमध्ये आले, म्हटलं तुम्हाला असंच दाखव. तर पूर्ण अशीच साडी आहे, छोटंसं असं मंगळसूत्र घातले नाजूक. आणि ब्लाऊज हा ह्या साडीवरचा नाही आहे, मी दुसऱ्या साडीचा मॅच केला आहे त्याच्यावरती. तर झालं आहे मॅचिंग आणि काय एवढं विचित्र नाही वाटत, छान वाटतं हा ब्लाऊज पण. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा लुक आणि कशी वाटते साडी? आज मी फर्स्ट टाईमच घातली आहे. ही साडी मी ऑनलाईन घेतली होती फ्लिपकार्टवरून, चारशे का साडेचारशे का काहीतरी अशी मला पडली होती. पण छान आहे, सूत वगैरे पण चांगलं आहे. मग फॉल वगैरे लावून आणला काल आणि आज घातली. तर ब्लाऊज पण आहे याच्यावरचा, म्हणजे शिवला नाही मी. तर कसा वाटला हा लुक मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर मी ना बाकी सगळं सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला का धुणं भांडी हे तर घेतेच लवकर करून. फक्त माझं मागं राहतं ते म्हणजे झाडून घ्यायचं. तर मग ऋतूला शाळेत वगैरे सोडून आले, मग जरा तुमच्यासोबत बोलले, बाहेर बसले आणि म्हटलं चला आता झाडायला सुरुवात करा. तर काय होतं सांगू का, मला साडीने खरंच जमत नाही बरं का काम करायला व्यवस्थित. मग पदर खोचला. पण ते काय होते, साडी ना असं कम्फर्टेबल नाही वाटत. पण खरंच ना, म्हणजे ज्या बाया किंवा अशा लेडीज, म्हणजे माझी आई पण, सासून ते सगळेच म्हणजे घालतात बरं का साड्या. तर खरं त्या दिवसभर ज्या लेडीज साड्या घालत असतील ना त्यांना खरंच मानलं पाहिजे बा. मस्त, म्हणजे कसं काय त्यांना जमतं तर जमू बा, कशा शेतात पण एवढं छान काम बिम करतात. मला तर ना थोडा वेळ जरी घातली ना साडी तरी म्हणजे घालायला पण जमत नाही. पहिली गोष्ट म्हणजे घालायलाच मला एवढा वेळ लागतो ना साडी, त्याच्यामुळं काही कार्यक्रम असेल ना तर मी अगोदरच म्हणत असते मला टायमिंग सांगा कधी, त्याच्या अगोदर अर्धा एक तास का होईना साडी घालायला घ्यायची. तर असं असतंय, असो, पण सवय पाहिजेल. पण आता मला ते कसं ना थोडंसं आपण काय म्हणतो असं कम्फर्टेबल नव्हतं वाटत साडीवरती, असं झाडून वगैरे घ्यायला किंवा सकाळी भांडी वगैरे घासली उभ्या उभ्या. पण असं दुसरं जर काही काम असेल ना, चालायचं म्हटलं ना तरी पण मला असं साड्यांच्या मिऱ्यामध्ये येतात. पण असो, पण हे पण अनुभव पाहिजे ना छान. नाही तसं लग्न झालं ना तेव्हा मी तीन चार महिने घरी डेली साडीच घालत होते, तेव्हा झाली ती सवय. पण आता काय जास्त साडी वापरत नाही त्याच्यामुळं असं होत असेल कदाचित.
तर मग किचन, बेडरूम, हॉल सगळं व्यवस्थित झाडून घेतलं. मग भांडी वगैरे पण झाली होती सकाळीच माझी, मग किचनवरतीच ठेवली होती. तर सईची मध्ये मध्ये लुडबुड चालू होती. ती काय करायची, ट्रायपॉड घ्यायची आणि हलवायची एका साईडच्या, आणि त्याच्या पाय असतात ना उंच केलं का त्याच्यामध्ये मध्ये जायची. तिला सारखं म्हणायला लागायचं अगं साईडला. आत्ता एक तर आत्ताच पाच सहा दिवस झालेत घेऊन, म्हटलं पडलं ना तर गेला. तर तिला पण बोलायचं माझं चालूच होतं आणि बाहेर गाणी चालू असल्यामुळं ना आता व्हॉइस ओव्हरच करावं लागतंय. आत्ता पण सध्या मी रात्रीचंच करते व्हॉइस ओव्हर, तरी दांड्यांचा वगैरे आवाज म्हणजे गाणी चालूच आहेत. पण आता मी बेडरूमचा दरवाजा, खिडक्या वगैरे सगळं बंद केलं आहे आणि बोलती एवढी. आणि माईक वगैरे नाही, आता माईक यूजच नाही केला आज मी. पटकन म्हटलं ज मी काय करते, थांबलं ना स्पीकर तर पटकन बोलायला सुरुवात करते. तर बघा थोडंसं झाड म्हणजे झाडलं वगैरे सगळं झालं, पण ना मग मला ना ह्या केसांनी पण कम्फर्टेबल नाही होते, मला मोकळी केस जमतच नाही. मग लगेच वरती क्लचरनी बांधून टाकली, म्हटलं नकोच ते ना व्यवस्थित जमतच नाही काम करताना. तर मग लगो हात म्हटलं चला भांडी पण लावून टाकावं मांडणीला, कारण काय होईल परत मग सईला झोपवायचं आहे, तर तिचं तिला भांड्यांचा आवाज आला का लगेच उठल बिटल, त्याच्यामुळं म्हटलं आहे जागी तर चला आपले भांडी तरी लावून घ्यावं. सुकली होती पूर्णपणे. आणि बघा सई ना मध्ये मध्ये ना ट्रायपॉड हलवती, त्याच्यामुळे ते मी नंतर आता व्हॉइस ओव्हर करताना मला दिसलं. तर ती ते ना तिच्या खेळण्यांमध्ये मला असं काहीतरी घेऊन आली ती. आपण कसं धूप लावल्यावरती असं हाताने धूर हे करतो ना आणि असं आरती, तर मला अशी म्हणत होती प्रसाद घे, आरती घे. बघा <laughs> बघा हात कसं चाललंय तिचं, असं असं आपण धुपाचं कसं ते धूर हे करतो ना तसं असं करत होती. मला म्हणते आई आरती घे, प्रसाद घे. म्हटलं हो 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 घेते घेते, मला काम करू दे. मग म्हणते आई तू काम करती, काम मी करू मी करू. म्हटलं नको आले नको करू. तर मग भांडी वगैरे सगळी लावली, पाणी वगैरे किचनवरचं सगळं धुवून वगैरे ते क्लीन केलं. आणि बघा आपली सई कशी आरती देते बघा, हात बघा ना. <laughs> तिला मी म्हटलं जा तिकडं सगळ्यांना आरती दे मोबाईलमध्ये बघून, तर बघा लगेच आली. <laughs> तिला ना आता बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी समजतात. आणि ट्रायपॉड हलवत होती येऊन, आणि मी ओरडत होते नको अगं नको. तर मग मी काय केलं, दुपारचं सगळं म्हणजे कामं वगैरे आवरली आणि जरा निवांत झाले आणि मग सईला झोपवलं. आणि आज संध्याकाळी जाणार आहे आपण देवीच्या आरतीला.
तिथं आंब्याचं ठाण मोर मायेचं ठाण, तिथे गणांदे रुची, तिथे गणांदे रुची मल्हार मार्तंडराव.
आनंदी जय देवी जय देवी. जय राम माते भवानी जय कृपावंत सावळे ग रामाची मात, सावळे रामाची मात. आरती वाळू मनोभावे वाळू मूळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. अग घाट शिळावरी अंबाबाई उभी राशी, भवानी उभी राशी. उचलून कडेवर घेसी, उचलून कडेवर घेसी ना आपल्या ठाणका जाती. आनंदी जय देवी जय देवी. अहो जय राम माते भवानी जय कृपावंत सावळे ग रामाची मात, सावळे ग रामाची मात. आरती.
देवीची आरती झाल्यावरती मग प्रसाद द्यायचं काम चाललं होतं. तर असं हे आपलं छोटंसं मंदिर आहे येडूआई माता म्हणून. तर मुलांचं बघा, मला एवढा प्रसाद भेटला, मला तेवढा प्रसाद भेटला. दोन प्रसाद होते ना दोन साईडनी, त्यामुळं मग एक चिक्की लाडू. तर बघा मुलं हाय करतात. ज्यांना माहिती नाही यूट्यूबचं चॅनल, जास्त करून छोट्याच मुलांना माहिती आहे, मोठ्याला कोणालाच माहीत नाही आहे, त्याच्यामुळं मुलांचंच चाललं होतं. तर मग इथं प्रसाद वाटप चाललं होतं. मी सईला घेऊन बसले होते जरा वेळ. म्हटलं जरा थोडीशी गर्दी कमी झाली की मग आपलं दर्शन घेऊन यावं. तर लायटिंग वगैरे छान केली होती मस्त. मग आता मी छकुली का मोबाईल दिला, म्हटलं चल मी येते बाप्पाच्या पाया पडून देवीच्या. तर मग तिला म्हटलं ये तू आणि सई पण ये. सई तिच्याकडं होती. मग नंतर सईला पण असं ना देवाचं वेड आहे बरं का, ज म्हणजे जसं आपण करू तसं. तर बघा प्रसाद एका हातात आली. तर बघा आतमध्ये असं छोटंसं मंदिर आहे. तर इथं ना बरेच जण घरात नाही तर मग देवीपाशी इथं येऊन घट बसवतात ना. तर बघा सात आठ घट होते इथं. आज दुसरी माळ ना, तर मग काही काही कोणते कोणते फुलांच्या माळा होत्या. तर मग इथं बसले मी, सईला व्यवस्थित मांडीवर घेतलं आणि म्हटलं चला आपण बाप्पा करू. तसं काही असलं तर आम्ही म्हणजे येत असतो इथं पाया पडायला कधीतरी. तर हळदी कुंकू वाहिलं आणि मग मी पण लावलं आणि सईला पण नमस्कार म्हणजे म्हटलं कर बाप्पा कर. तर असं वाटत असून तुम्हाला लय जोरात डोकं आपटते, पण असं नाही, हळूच टेकवलं होतं मी. तर मग बघा असं छान वाटतं आतमध्ये ना असं घट वगैरे. सई बघा कशी नमस्कार करती, <laughs> छान करते ना. आणि मी नंतर बघितलं त्या उभ्या आहेत त्या मावशी बघा ना कशा बघत होत्या माझ्याकडे. मी नंतर व्हिडिओमध्ये एडिट करताना पाहत होते. तर असंच चालतंच असं. तर मग नंतर नमस्कार वगैरे केला. मग एक फेरी घ्यावी लागते ना.
तर मग ती घेतली आणि सईला म्हटलं चला आता. मग छकुलीला म्हटलं तू पण नमस्कार कर. मुलं तर बाहेरच होती, त्यांचं खेळायचं काम चाललं होतं. ते वडाच्या झाडापाशी ना त्या पारंब आहे ना त्याच्यासोबत खेळत होते. सईबाई बघा आपली. <laughs> तर बघा असं छान असे घट आहेत, बरेच असतात पण इथं बघा. मग छकुली पाया पडली. मग नंतर प्रसाद वगैरे घेऊन आम्ही घरी आलो, कारण घरी येऊन मला भाकर करायची होती ना. तर म्हटलं चला लवकर, मुलांचं चाललं होतं खेळायचं का, म्हणत होते नको नको, तर म्हटलं नको चला आपलं घरी. तर बघा असं बाहेरून दिसतं, छान दिसते ना लाईट वगैरे असल्यावर, झेंडा वगैरे, आणि असं झाड आहे वडाचं. चला. कोणाची आई?
माची
कोणाची?
माची
ऐकलं का? घसा नको दाबू. माझी आई आणि घसा दाबती आहे माझी आई. हे लय असतं तिचं, माझी आई माझी आई सारखं असेच म्हणत राहते. तर हा आरतीला गेलतो आज, इथं वरतीच आहे आपल्या इथून काय दोन तीन मिनटे लागतात जायला.
आजी दोन्ही
काल काय जमलं नाही, मग म्हटलं आज जावं. तर गेलो होतो, हा गेलो होतो बाप्पाला ना सई.
जे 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 पा
कशी आरती ती, जय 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 जय, छान आहे ना.
छाने
तर छान वाटतं जरा वेगळं काहीतरी, आणि जरा देवा देवाला गेलं बरं पण वाटतं.
हाय दोन दोने हात दोन दोने दिने
हा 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 शांत शांत. काय गँग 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 चालत हिचं.
नाही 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 दादा दादा बाऊ दादा दीदी बाबा आला
हम्म. हम्म. दादा भाऊ म्हणजे तिथं गेला आणि ऋतूनी काय उद्योग केला काय माहिती, काय तर डोळ्यात गेलं आणि तिथंच रडत बसला मोठ्या मोठ्याने.
मला
कसं रडत होता दादा? हा जमते. हा ना. आणि दादाला कुठं भाऊ झाला डोळ्याला?
हा
दादा रडत होता ना.
हा
तर चला राजम्याचं कालवण केलंय, म्हणजे असं लपथपीत जरा, आणि भाकरी केल्यात, भात केलाय.
पाणी
आता साडेआठ वाजले.
चिची
तर चला जेवण घेतो आणि मग भेटते.
बाबा मिजून मिते.
तर चला मंडळी, झालंय जेवण वगैरे. भांडी घासायची राहिलीत, मुलांचं चाललंय बाहेर खेळायचं काम. म्हटलं चला व्हिडिओचा एंड तरी करा आणि मग भांडी घासायला सुरुवात करते. व्हिडिओ ना एडिटिंग करत होते, व्हॉइस ओव्हर देत होते, पण काय आता सध्या दांडिया चालू आहे ना, इकडून स्पीकरचा आवाज तिकडून स्पीकरचा आवाज, बेडरूमच्या खिडक्या बिडक्या बंद केले, दरवाजे बंद केले, तरी पण भरपूर आवाज येतोय. तर आता काय करा, सकाळचं पण तसंच होतंय, आत्ता पण तसंच होतंय.
पण आता काय बघू, सकाळचंच आता व्हिडिओ एडिट करीन. तर तुमचं झालं का जेवण? आता वाजले साडेनऊ. आज मला लय उशीर झाला, अजून भांडी पण घासायची आहेत. तर चला व्हिडिओचा एंड इथंच करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. उद्या आहे रंग निळा, उद्या छानशी साडी घालायची निळी. तर चला भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.